सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. ज्यांनी या ठिकाणी आपल्याला जागा देण्याचे या विहारासाठी काम केलेलं आहे त्या सन्माननीय व्यक्तींचा, माता भगिनींचा या ठिकाणी आदरणीय भीमरावजी यशवंतरावजी आंबेडकर साहेब यांच्या हस्ते सन्मान होतोय. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे आभार मानायचे आहेत.
आभारी आहे अगदी. तुम्ही एवढं मोठं धम्मदान दिलेलं आहे, दान पारमिता दिलेली आहे.
या विलास खरात तिथं आलेले आहेत का? विलास खरात साहेब, विलास खरात, विलास खरात साहेब आले का?
या ठिकाणी आदरणीय विलास खरात साहेबांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
वरती या जरा.
आंबेडकरी चळवळीतले ज्येष्ठ नेते आदरणीय विलासजी खरात साहेब यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर स्टेजवरती यायचे.
त्याचबरोबर इथे अरुणजी वाघमारे साहेब यांनी हे जे प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जो सिंहाचा वाटा उचललेला आहे आणि त्यांनी हे जे सगळं मॉब आणि हे करण्याचं काम केलेलं आहे, ते दोन शब्द शुभेच्छा देण्याचं काम करतील.
आदरणीय आयुष्यमान विलास सावंत विलास खरात यांचा सत्कार सन्मान होतोय.
नाही नाही नाही,
कुठे असतील त्यांनी स्टेजकडे यायचं आहे.
तुमच्या वतीनं कुमार साहेब बोलते सर.
विलास खरात.
आज या कौठुळी नगरीमध्ये माणदेशातलं छोटंसं गाव, परंतु या गावामध्ये आज आपण पाहतो आहोत की आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, म्हणजे बाबासाहेबांचं नाव सुद्धा भीमराव होतं आणि साहेबांचं नाव सुद्धा भीमरावच आहे. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण जोरदार टाळ्या वाजवल्या तर आपली ताकद वाढते, आयुष्य वाढतं, एनर्जी वाढते. आणि अशा आदरणीय भीमराव साहेबांचं आपण म्हणजे शतशः टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी ज्या डॉक्टर DS Sawant साहेबांनी या ठिकाणी बौद्ध विहार आणि बुद्ध मूर्तीची स्थापना केलेली आहे. मगाशी आपण बऱ्याच वक्त्यांची भाषणं ऐकली, CR Sanglikar असतील, गौतमीपुत्र कांबळे असतील, या कार्यक्रमाच्या सांगली जिल्ह्याचे दोन डाव्या वाघ राजेंद्रजी खरात, अरुणभाऊ वाघमारे हे असतील आणि आपण उपस्थित सर्व बांधवांनो, मी एकच सांगेन आपल्याला, जर समतामूलक समाजाची निर्मिती करायची असेल तर आपण सगळ्यांनी नाहिरे वर्गातल्या लोकांनी आपणही आता वेगळ्या धर्तीवर विचार केला पाहिजे. काशीराम साहेबाचं एक वाक्य सांगतो आणि थांबतो, देने वाले समाज में लाल पैदा होते हैं और मांगने वाले समाज में दलाल पैदा होते हैं. हम देने वाले की जमात है, हम देने वाले की औलाद है. आणि एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय भारत.
आता.